गेल्या महिन्याभरापूर्वी solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कोळेगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा एक वर्ग पत्र्याच्या शेडमध्ये भरत होता. त्याची बातमी आपण मॅक्स महाराष्ट्रवर दाखवली होती आणि या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला आहे की आज प्रशासनाने दखल घेत या ठिकाणी शाळेच्या वर्गखोल्यांचं काम सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. या संदर्भाने काय सांगाल, किती वर्षापासून या शाळेची अशी दुरावस्था होती, पडलेल्या अवस्थेत होते आणि आता प्रशासनानं काम सुरू केले?
हॅलो, दोन वर्षापूर्वी वाऱ्याने शाळेची पडझड होऊन मुले पत्रे शेडमध्ये सध्या वर्ग चालू होता. प्रशासनाने दखल घेऊन आता सध्या काम चालू आहे, प्रगतीपथावर काम चालू आहे आणि काम होईल लवकरच.
पत्र्याच्या शेडमध्ये शाळा भरत होती, वर्ग भरत होता, त्यामुळे मुलांना काय कोणत्या अडचणीला सामोरे जावं लागत होतं? आताही तो भरत आहे,
अहो, ऊन वारा आहे, पाऊस आहे, नदीच्या कडेचे शाळेजवळच नदी असल्यामुळे इथं धोक्याचं वातावरण होतं. तरी आता काम चालू झालेलं आहे, सगळे अंगल फंगल येऊन सगळे व्यवस्थित बांधकाम होईल आणि वरिष्ठांनी याची दखल घेतलेली आहे.
परंतु या शाळेचं बांधकाम किंवा हे काम सुरू होण्यासाठी जवळपास दोन वर्षाच्या कालावधीनंतर या ठिकाणी हे बांधकाम सुरू करत आहे. कुठं तर प्रशासनाचा हलगर्जीपणा वाटत नाही?
हो, वाटतोय म्हणा, पर कसं आहे, पाठपुरावा बी करणं जरूर आम्ही करत राहिलो आणि प्रशासनाला आता जाग आली. दोन वर्षे थोडं अडचणीतच काढले लहान मुलांनी, वर्ग शिक्षण आहे.
असं पण समजतं की गावकऱ्याने वर्गणी गोळा करून या पत्र्या शेडसाठी पैसे दिले आणि त्यानंतर या ठिकाणी मुलं शिकायला लागली, परंतु त्या त्यालासुद्धा काही अडचणी आल्या आणि आत्ता वर्ग खोल्या सुरू करतात. कुणाकुणाचं यासाठी मोलाची साथ मिळाली?
गेल्या वर्षी पंधरा ऑगस्ट दिवशी इथली परिस्थिती बघितली आणि गावकऱ्यांनी झेंडावंदन दिवशी सर्व गावकरी जमा होऊन सर्वांनी सरपंच, उपसरपंच आणि काही ज्येष्ठ नागरिकांनी वर्गणी देऊन पत्र्याची तात्पुरती सोय करून दिली आणि वर्ग चालू झालेला होता.
आपल्यासोबत ज्यांनी या शाळेच्या कामासाठी अपार अशी मेहनत घेतली, प्रशासनाला सातत्याने निवेदन दिले, वेठीस धरल्या आणि काम सुरू केलं, ज्यांनी सातत्याने पाठपुरावा केले ते ॲडव्होकेट आको आकाश कापुरे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आपण सातत्याने पाठपुरावा करत होता आणि मोठ्या कालावधीनंतर या ठिकाणी आता कामाला सुरुवात केली?
हो, नक्कीच. खरं तर या कामामध्ये सर्वात मोठा वाटा हा आपल्या मॅक्स महाराष्ट्राचा असेल, कारण दोन वर्षापूर्वी या जी शाळेची इमारत होती ती वाऱ्या वादळानं पडलेली होती आणि सध्या विद्यार्थी हे पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घेत होते. या पत्र्याच्या शेडमध्ये विद्यार्थ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता, परंतु याकडे प्रशासनाने लक्ष दिलेले नव्हते. परंतु मॅक्स महाराष्ट्राच्या बातमीनंतर प्रशासनाने तातडीने लक्ष घातले व सध्या या इमारतीचं काम सुरू केलेलं आहे.
आपण सातत्याने गट शिक्षण अधिकारी असतील किंवा गट विकास अधिकारी असतील किंवा वरिष्ठ लेवलला शिओकडे सातत्याने पाठपुरावा करत होता, काय सातत्याने प्रशासनाचं काय उत्तर येत होतं?
अ, प्रशासनाचं उत्तर होतं की आमचं अ, काम सुरू आहे, काही तांत्रिक अडचणीमुळे काम थांबलं आहे, पण नक्कीच आम्ही काम करू असे अ, उत्तर आम्हाला मिळ- भेटत होते.
आपण वकील आहात, दोन वर्षाच्या मोठ्या कालावधीनंतर या ठिकाणी एक हे काम सुरू होतंय, काय कसं बघताय या प्रशासनाच्या नियोजनाकडे?
अ, तसं बघायला गेलं तर प्रशासनाला दोषी धरलं पाहिजे, कारण दोन वर्षापासून या इमारतीचं काम काही तांत्रिक अडचणीमुळे होत नसेल तर प्रशासनाला जबाबदार धरलंच पाहिजे, कारण विद्यार्थ्याचं नुकसान म्हणजे आपल्या देशाचं नुकसान होत आहे असं मला वाटतं.
परंतु ग्रामस्थांनी या ठिकाणी वर्गणी गोळा करून हे पत्र्याचं शेड शाळेला करून दिलं आणि त्यामध्ये मुलं शिकायला लागली, काय अडचणीला सामोरे जावं लागत होतं?
अ, नक्कीच ग्रामस्थांनी स्वखर्चातून हा पत्र्याचा शेड उभारला, त्यामध्ये शिक्षका अ, शिक्षकांचा देखील मोलाचा वाटा होता आणि जर पत्र्याच्या शेडमध्ये विद्यार्थी शिकत असतील तर तो पत्र्याचा शेड वाऱ्या वादळानं पडू शकतो, पा पावसाचं पाणी आतमध्ये येऊ शकतं, तसेच उन्हाचा देखील प्रभाव त्या पत्र्या पत्र्यावर होऊन विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं आणि विद्यार्थ्याचं तसं बघायला गेलं तर दोन वर्षापासून नुकसान थोडंफार झालेलं आहे असं मला वाटतं.
आपण गट विकास अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये ठिय्या देखील दिला होता, काय गट विकास अधिकाऱ्यांचं काय म्हणणं होतं, काय उत्तर दिलं?
अ, नक्कीच गट शिक्षणाधिकारी साहेब म्हणले की नक्कीच आम्ही या अ, पाठपुरावा तुम्ही केलेला आहे त्याची आम्ही दखल घेतलेली आहे आणि लवकरच पंधरा ते महिन्याभरात आपल्या शाळेचं काम सुरू होईल असं आम्हाला आश्वासन दिलं होतं.
आता काम चालू झालेलं कसं पाहता इकडे?
अ, काम सुरूच झालं आहे, पण अशी व्यवस्थाच होऊ नये किंवा अशी परिस्थिती निर्माण होऊ नये अशी प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे याकडे.
आपण जर पाहिलं तर गेल्या महिन्याभरापूर्वी मॅक्स महाराष्ट्राने या बातमी संदर्भात आवाज उठवला होता. लेकरां जे विद्यार्थी आहेत, चौथीचा वर्ग आहे आणि ते लहान मुलं आहेत, त्यांना पत्र्या शेडमध्ये बसावं लागत होतं. ऊन, वारा आणि पाऊस याचा देखील त्यांना सामना करावा लागत होता. पाऊस आला तर अक्षरशः त्या पत्र्या शेडमध्ये पाणी येत होतं आणि तशा आपण या ग्रामस्थांच्या विद्यार्थ्यांच्या देखील या ठिकाणच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या आणि त्यानंतर ॲडव्होकेट आका आकाश कापुरे यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर या ठिकाणी या वर्गखोल्यांचं आता काम सुरू झालेलं आहे आणि मॅक्स महाराष्ट्राच्या बातमीचा इम्पॅक्टसुद्धा या ठिकाणी दिसतोय. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.